महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो आज आपण या शिवशंभू फुले शाहू आंबेडकर सन्मान परिषदेच्या निमित्तानं आपले कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांचा सन्मान करण्यासाठी जमलो आहोत या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अभिनेते किरण माने शिवश्री नितीन महाराज केसाद मंचावरचे आणि श्रोत्यांच्या मधले सर्व बंधू भगिनी नावं घेली झाल्याचं सभागृहात दोनशे लोकांची मी नावं घेऊ शकतो तेवढे लोक मला परिचय आहेत पण त्यात वेळ घालवत नाही खर तर एका चिल्लर माणसानं खोड काढल्यानंतर काय होत त्याच उत्तर देण्यासाठी म्हणजे इंद्रजीत सावंतांचा सत्कार सा मला हा कार्यक्रम ठरल्यापासून नेहमी ने वाटतो की शिवशाहू सन्मान शिवशंभू खुलेशाहू आंबेडकर सन्मान परिषद इंद्रजीत सावंत कशासाठी सत्कार करतो आणि मग आपल्याला बोलवत आहे असा एक प्रश्न होता सांगितलं तर चित्रपट त्यात खूप आधीपासून त्याचा वाद चाललेला होता त्या लेघमाच्या गाण्यावरून खर तर मला गाणं खूप आवडलं होतं खूप आवडलं तर छत्रपती संभाजी महाराज लेगी खेळताय ही किती सुंदर गोष्ट होती खर तर पण त्यावरून ना केला ठीक आहे गाणं काढून टाकलं पण माझं कुतुल एवढच होत की जो सिनेमा प्रदर्शित होणार आहे तो ऐतिहासिक तथ्य किती आहे सिनेमॅटिक नावाखाली खोटा इतिहास किती मानला हे समजून घ्यायचं होतं त्यामुळे चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डेव्ह दिवशी सिनेमा रिलीज होणार होता बारा तारखेला मी इंद्रेशना फोन करून सांगितलं तुम्ही पहिल्या दिवशी बघून घ्या आणि आपण आपल्याला बाकी काही आपल्या काड्या करणारा पत्रकार मी नाही आम्हाला सत्य सांगायचं असतं था, त्यात नेमकं ऐतिहासिक तथ्य काय आहे हे मांडायचं होतं इंग्रज सावंत यांनी बघितला आणि मला दिलेल्या मुलासाठी त्याने अतिशय तपशीलवार शून्य शिनेमातल्या बऱ्यावेळी दोन्ही गोष्टी मांडल्या म्हणजे आमची एवढी चर्चा झाली की बाबा हा म्हणजे किरण माने इंडस्ट्रीचा बऱ्यापैकी उल्लेख केला म्हणजे गेली काही आपण गोदी मीडिया शब्द ऐकताय तर गोदी फिल्म इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर विकसित आहे तर तो हा छावा सिनेमा अशी चर्चा झाली की हा गोरी फ्रीम सिनेमा नाही सिनेमा तेवढा ताकदीचा नाही तो तो काही सेक्युलर विचार मान, गोष्टी मानणारा सिनेमा आहे इथंपर्यंत आमची चर्चा झालेली होती पण त्यातल्या त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाच्या संदर्भातल्या काही गोष्टी मांडल्या त्यांच्या संदर्भात यापूर्वी झालेल्या लेखनाच्या संदर्भात गोष्टी झाल्या मांडल्या आणि त्यावरून जो काही नवा पेटला मला वाटतं सगळं इथं आपण कोल्हापूरकर इथं जमलेलो आहोत माझ्या दृष्टीने आनंदाची गोष्ट असते छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात एवढ्या तीव्रतेनं बहुजन समाजातले लोक उठून उभे राहिले म्हणजे घडलं त्यावेळी अशाच रीतीने महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाच्या तरुणांच्या मध्ये एक उठाव झाला होता त्यानंतर पुन्हा बऱ्यापैकी जो आपण झोपलेलो होतो आणि त्या झोपलेल्याच्या काळात पुन्हा आपल्या वेगळ्या लोकांनी कब्जा घेतलेला होता पुन्हा या निमित्तानं म्हणजे काही गोष्टी मगाशी किरणमाने म्हटले पिथळा महाराज म्हटले काही गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठी घडतात त्यातनं मला वाटतं ही खूप महत्वाची गोष्ट आहे या परिषदेचं नाव आहे शिवशंभू फुले शाहू आंबेडकर सन्मान परिषद शिव शंभू शाहू फुले आंबेडकर यांना एकत्र ठेवणं हाच मला वाटतं या सगळ्यांचा खरा सन्मान ठरणार कुसुमागराची कविता तुम्हाला माहिती असेल मध्यरात्री मध्यरात्र उलटल्यावर शहरातले सगळे कुत्रे एका चौत्र्यावर बसले आणि टिप गाळू लागले ज्योतिबा म्हणाले शेवटी मी झालो फक्त माण्यांचा शिवाजी म्हणाले मी फक्त मराठ्यांचा आंबेडकर म्हणाले मी फक्त बौद्धांचा गांधींनी गायाचा कहीवर आवरला आणि ते म्हणाले तरी तुम्ही एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे माझ्या पाठीशी आहेत फक्त सरकारी कचेरीतल्या भीती म्हणजे आपण सगळ्या महापुरुषांना जाती जातींच्या मध्ये वाटून टाकलेला आहे जाती जातींच्या मध्ये विभागून टाकलेला आहे आणि आपण निवडणुकीत विकलो गेलो गेल्या तीन महिन्यातल्या घटना बघितल्या तर परभणीला सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोटीत मृत्यू झाला मस्ता सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घुरपणे हत्या झाली एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता दुसरा मराठा समाजाचा कार्यकर्ता जो समाजात निवडणुकीत विकला जातो त्याच्यावर अशा पद्धतीने मार खाण्याची पाळी येते हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे आपण कशा संदर्भात बोलतो कशे कुठल्या गोष्टींचा विचार करतो खर तर त्यांच्याकडे मिरवण्यासारखं काही नाही म्हणून आपली प्रतीक त्यांचं अपहरण केलं जाते हे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि त्या प्रतिमांचं विकृतीकरण करून विद्वेष पसरवण्याचं काम सातत्याने केलं जात तरुणांच्या डोक्याचा तरुणांच्या डोक्यामध्ये व्हायरस सोडून त्यांचे मेंदू करप्त करण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत त्यासाठी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा वापर मोठ्या प्रमाणावर होतोय माझ्यासारखेची चिंता तरुणांची डोकी तरुणांचे मेंदू करप्त होतोय हा नाही तर तिथल्या लोकप्रतिनिधींचे मेंदू सुद्धा करप्त व्हायला लागलेले आहेत बाडगा मुसलमान मोठ्याने काम घेतो म्हणतात तर नव हिंदुत्व फार मोठ्याने बोलायला गेले त्याचा तिकडे जाऊन कोण आहे तो नरके महाडी माने यड्रावकर ही मंडळी कोण आहे जी मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने पासष्ट वर्षापूर्वी स्थापन झालेल्या विद्यापीठाचं नाव बदलावं तिथलं शिवाजीचं नाव काढून नाव विस्तार करावा अशी मागणी करतात त्यांना आपण विचारायला पाहिजे त्याच्या भागातली आपली जबाबदारी नाही इतके वर्षे तुम्ही या विद्यापीठात शिकला या विद्यापीठाच्या मोठे झाला आणि आज कुणाच्या तरी कुणाच्या तरी गुलामी पत्करून तुम्ही त्यांच्या हातचं पावलू बनून थेट विद्यापीठाचा विस्तार करण्याची मागणी करता लागा वाटायला पाहिजे या सगळ्या मंडळांमध्ये खूप इंद्रजीत उल्लेख केला म्हणून मला एक मुद्दा उल्लेख करावा लागला किरण माने दुसरा उल्लेख केला ना, दिग्दर्शकाचं नाव त्यांनी नाव घेतलं नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिनेमे काढले आणि सातत्याने त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदू मुस्लिम द्वेष पसरून निवडणूक आली की एखादी निवडणूक आली की हा सिनेमा रिलीज लागता इथं ज्यावेळी दोन हजार सतराची पोटनिवडणूक झाली त्याच्या आधीच एक सिनेमा इथं रिलीज होता आणि त्यावेळी मंडळी खुशीच होती की, की हा सिनेमा ह्या सिनेमाच्या जेव्हा आपण तरुण जाऊ नाही चाललं ते पण हे प्रयत्न सातत्यानं होत आहेत सातत्यानं व्हायला लागले मला वाटतं या सगळ्यांमध्ये सगळ्या समाजांची जबाबदारी अधिक आहे पण मराठा समाजाची जबाबदारी खूप मोठी आहे खूप अधिक आहे असं मला वाटत आणि मरा दुर्दैवाची गोष्ट मराठा समाजाला या जबाबदारीची जाणीव नाही डॉक्टर आहार के यांनी एकोणीशे एक्क्याऐंशी साली एक मुद्दा आपली संख्या गावामध्ये अधिक असल्यामुळे इतर जातींच्या लोकांशी अरेरावे वागणे हाही मराठ्यांचा एक अंगभूत गुणधर्म बनलेला आहे वस्तुत आपल्याकडे समाजाचे नेतृत्व आले असेल तर आपण वडील धारेपणा पत्करून सर्वांच्या हिताचा सर्व समावेशक विचार करायला हवा आपण पस्तीस टक्के असू तर इतर जा, जाती पाच टक्के सात टक्के तेरा टक्के असतील परंतु त्या सगळ्यांच्या पाठबळावर आपण उभे आहोत हे आपण विसरता कामा नये आजपर्यंत इतरांनी आपली अरेरावी अरे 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 सहन केले असेल येथून पुढे ती सहन केली जाणार नाही आणि केलीही जाऊ नये पाच सात टक्के असलेले सर्व लोक एकत्र येऊन पासष्ट टक्के झाले तर एरवी बहुसंख्य वाटणारे पस्तीस टक्के मराठी अल्पसंख्य होती हे कोणी विसरू नये तसे होणे शक्यता आहे याशी चाहूल लागलेले आहे तेव्हा अजून तरी आपल्या मराठीपणाची धार इतरांना पोचणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे हे आज जाणूनचे सरांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी लिहिलेलं आहे आणि मला वाटतं आज सुद्धा ते तितकं लागू झालेलं आहे तंतोतंत लागू तंतो तंत लाग होत अलीकडच्या काळातली त्यातली समाधानाची अत्यंत महत्त्वाची गोष्ट की मनोज जरांगींच्या आंदोलनाच्या काळात जरांगींनी या सगळ्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्व जाती, जाती जमातींना सोबत घेण्याची भूमिका घेतली अलीकडच्या नोंद घ्यायला पाहिजे पण तरी सुद्धा हे आपले जे अहंकार आहेत आणि टोकदार पण तो छोट्या समूहांना पोचता कामा नये याची आपण जबाबदारी घ्यायला पाहिजे त्यासाठी जबाबदारी वागायला पाहिजे आपण कोल्हापूर शाहू नगरी म्हणतो इथं इंग्रजीतून सुरुवातीपासून सांगितलं कशा रीतीने काम केलं जात होत कशा रीतीने पूर्वभावी राजधानी कोल्हापूरची शाहू नगरी म्हणून ओळखलं जातं पण हे बिरुद्ध महाराष्ट्राची पूर्वगामी राजधानी हे महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना तक्त म्हणून इथं वारंवार धार्मिक दंगली पेटवण्याचा प्रयत्न केला जातो जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो इथं दंगली पेटतात आणि दंगली पेटल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण सद्भावना यात्रा काढतो सद्भावना काढतो मला वाटतं हे धंदे बंद व्हायला पाहिजे आपण दंगली पेटत असताना इथला मुस्लिम समाज जो आहे छत्रपती शाहू महाराजांनी ज्या जी इथलं बोर्डिंग काढली त्यातलं फक्त मुस्लिम बोर्डिंगचा अध्यक्षपद एका बोर्डिंगचं अध्यक्षपद शाहू महाराजांनी घेतलं होतं या आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्या मुस्लिम समाजाला मराठा क्रांती मोर्चामध्ये पाणी वाटायचं आणि त्यांच्या घरावर दगड पडत असताना तुम्ही काय करणार तुम्ही घरात बसणार ही जबाबदारी आपण पार पाडणार आहात का नाही मराठा समाज ही मराठा समाजानं जबाबदारी भविष्यात पार पाडली त्या संदर्भानं कोल्हापुरात जर एक आदर्श निर्माण केला केला तर मला वाटतं आजच्या कार्यक्रमाचं एक सूत्र आपण पुढं घेऊन जाऊ सगळ्या महाराष्ट्राला संदेश हा फक्त इंद्रजी सावंतांचा सत्कार नाही त्यातून आपल्याला महाराष्ट्राला विचार द्यायचा आणि इंद्रजी सावंतांचा सत्कार कशासाठी करतोय आपण किरण माने आणि ते तपशीलवार उल्लेख केला म्हणजे तो एका धैर्याचा सन्मान आहे तो संयमाचा सन्मान आहे तो व्यासंगाचा सन्मान आहे म्हणजे समोरून कितीही आक्रमकपणे हल्ला होत असला तरी आपला संयम घरी द्याय घरू द्यायचा नसतो त्यासाठी आपलं वाचन खोळ असावं लागतं आणि भूमिका पत्ते असावी लागतात हा धैर्याचा संयमाचा वाचनाचा अभ्यासाचा सन्मान आणि हा आदर्श घ्यायला पाहिजे आपण छत्रपती संभाजी महाराज पारंगत होते कवी होते लेखक होते हे आपण बघणार का नाही याच्या संदर्भात कधी संभाजी महाराज त्या पातळीवर येणार का नाही महात्मा ज्योतिराव फुले इथं इंग्रजांना प्रश्न विचारत होते इथल्या ब्राह्मणांना प्रश्न विचारत होते त्यावेळी ती जगभरातले विद्रो साहित्याशी संमत ठेवून होते हे समजून घेणार का नाही नुसतं जय जयशिवाय घोषणा देऊन आपली जबाबदारी संपत नाही किंवा मोर्चात पुढं पुढं करून आपली जबाबदारी संपत नाही तर आपले महापुरुष आपण समजून घ्यायला पाहिजे महापुरुषांचं अपहरण होतं ते अपहरण रोखायला रोखायला पाहिजे त्या दृष्टीने आपण काम करायला पाहिजे असं मला वाटतं मार्टिन मिलोवर नावाचं जर्मन कवी आहे त्याची कविता आहे म्हणजे त्याची मूळ कविता तो मराठीतला संदर्भ घेऊन म्हणजे त्याचा मराठी भावानुवाय पहिल्यांदा ते मुसलमानांना मारायला आले पण मी काही बोललो नाही शांत बसलो कारण मी मुसलमान नव्हतो नंतर ते भटक्या विमुक्तांच्या साठी आले काही मी भटका विमुक्त नव्हतो त्यामुळे मी काही बोललो नाही नंतर ते दलितांना मारायला आले मी दलित नव्हतो त्यामुळे मी त्याकडे दुर्लक्ष केलं पुन्हा ते ओबीसींच्या साठी आले मी ओबीसी सुद्धा नव्हतो आता ते मारा मला मारायला लागले तर मला वाचवण्यासाठी कोणीही नाही मला वाटत हे आपण समजून घ्यायला पाहिजे त्यांचा ठरलेला आहे त्यांचे टप्पे ठरलेले आहेत एक एक गोष्ट ठरले आहे म्हणून आज हिंदू मुस्लिम झालं की तू त्या दलित ओबीसी मराठा ओबीसी लावायचं मराठा ओबीसीच समजे तर तिसरं मुद्दा उभं करायचं आणि दलित मराठा लावून द्यायचं औरंगजेब आला माहिती आहे तुम्हाला आपण राजकीय संदर्भ तपासून घ्यायला पाहिजे हे जे गेले काही दिवस झाले औरंगजेब आला कुठून धनंजय मुंडेचा राजीनामा झाला त्याच्यावरून सगळी सरकारची नाचक्की सुरू होती इतकी नाचक्की सुरू होती त्यावरच लक्ष डायव्हर्ट करायला यांनी अबो अशी मानवीला उभा उभा केला म्हणजे दोन्ही जाती धर्मातले सगळे चोर चोर मौशली भाई असतात ना तसे दोन्हीकडचे एकच असतात आणि भाजपची सुपारी घेऊन आबो अशी मानवी उभा आणि त्यांना औरंगजेबाचा मुद्दा काढला आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा मुद्दा डायलॉग करण्यासाठी औरंगजेबाचा विषय पुढा आणून त्यांनी सगळा महाराष्ट्र पेटवला हे त्यांचं राजकारण हे षडयंत्र आपण समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या जाता येणार नाही आणि आपल्याला लढाई वैचारिक लढाई करायची विचारांची लढाई पुढे न्यायचे विचारांची लढाई केल्यावर ज्या इंग्रजी सावंतांना शिवीगाळ झाली ते इंग्रजी सावंतांचा सन्मान होतोय आणि शिवीगाळ केलेला माणूस इथं कोठडीत थांबाईल ही विचारांच्या लढाईची म्हणजे इंग्रजी मगाशी उल्लेख केला आम्ही गांधींना मानतो आम्ही गांधींची आज्मी आहे त्यांनी भगतसिंगांचा संदर्भ दिला पण मी गांधीजींना मानतो त्याचबरोबर मा नाठाळाच्या माती काठी आणून आमचा आदर्श आहे भगतसिंग सुद्धा आमचा आदर्श आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी करवाड सरवलेला आहे कुठल्या वेळी कोणत्या गोष्ट वापरायची हे आपल्याला आमच्या महापुरुषांनी आमच्या आदर्श शिकवलेलं आहे मला वाटतं हे आपण नीट समजून घ्यायला पाहिजे समोरून येणार आक्रमण खूप मोठा आहे तुमचा मेंदू करप्ट करणार आहे आहे पुन्हा धोकावं आणि धोका आपलंच असतं त्यातला फक्त मेंदू दुसऱ्यानं काम करतो तर तो मेंदू त्या मेंदूची मशागत आपणच करायला पाहिजे आणि मला वाटतं त्या दृष्टीनं प्रयत्न करायला पाहिजे ही जी आज आजची परिषद आहे हा जो आजचा कार्यक्रम आहे तो मला वाटतं महाराष्ट्राला एक दिशा देणारा ठरावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला इथं आपण बोलवलं त्याबद्दल धन्यवाद